बोक्कोचॅन आणि इतर जपानी कथा. शिनीची होशी. अनुवाद निसीम बेडेकर. कथा विनंती. शहरापासून जराशा दूर असलेल्या त्या शांत जागी श्री न यांचं ते छोटंसं घर होतं. रिकामा वेळ घालवायला ते अगदी झकास होतं. दिवसा ताज्या हवेत फेरफटका मारता यायचा आणि रात्री गडबड गोंगाट नसल्यामुळे शांत झोपही घेता यायची. रात्रीची वेळ, आता झोपावं असा विचार श्री न करत होते. तेवढ्यात टेलिफोन खणखणला. कोण असेल यावेळी फोन करणारं? अगदीच तातडीचं काम नसेल तर फोन करू नका असं सगळ्यांना आपण बजावलं आहे. त्यातून वेळ अशी मध्यरात्रीची, काहीतरी झालेलं दिसतं. हॅलो, कोण आहे? आम्हासी म्हणतात हामाजिमा जिंबे. पलीकडून कोणीतरी विचित्र आवाजात बोललं. काय? हामाजिमा नावाचा कोणीही माझ्या ओळखीचा नाही. तुम्ही चुकीचा नंबर फिरवला असेल. साहजिक आहे, आम्ही आपणासी प्रथमच फोन लावला. थांबा थांबा, थट्टा करत असाल तर आता पुरे करा. मी कोणी चित्रपटाचा दिग्दर्शक किंवा निर्माता वगैरे नाही. आम्हासी वगैरे शब्द वापरून स्वतःची अभिनय कला दाखवायची असेल तर दुसऱ्या कोणाला फोन करा. नाही नाही, मी लहानपणापासून अशीच भाषा वापरतो. माफ करा, असे शब्द न वापरण्याची यापुढं काळजी घेईन. लहानपणापासून म्हणजे? तुमचा जन्म झाला तरी कुठल्या प्रांतात? इथून जवळचाच राहणारा मी आहे मी. मला काही समजत नाही. इथे आसपास अशी भाषा कुणीही वापरत नाही. कदाचित एदो काळात अशी मध्ययुगीन भाषा वापरत असतीलही लोक. तुम्ही म्हणताय ते खरं आहे. मी एदो काळातलाच आहे. ते ऐकून श्री न यांनी डोळे विस्फारले. मग ते जरासे हसले, पण पलीकडचा आवाज अगदी गंभीर होता. त्यात मिश्किलपणाची जराही छटा नव्हती. श्री न यांनी भीत भीत रिसिव्हरकडे एक नजर टाकली आणि ते म्हणाले, असलं काही खरं असेल असं भूतकाळातल्या व्यक्तीशी बोलणं शक्य तरी आहे का? हां, आहे तरी काय प्रकार?
मी जिवंत नाही म्हणजे मी भूत आहे. भूत असशील तर भूतासारखा का वागत नाहीस? तुम्हाला घाबरवणं चांगलं नाही असा विचार करून मी फोनचा वापर केला, पण तुम्हाला हवंच असेल तर भूतासारखं करतो. मी भूताच्या रूपात प्रकट होऊ की तुमच्या स्वप्नात येऊ? थांब, तसलं काहीही करू नको. मला सुखानं झोपू दे. फोनच बरा. पण काय रे, तुमच्या भूतांच्या जगातही बऱ्याच सुधारणा झालेल्या दिसतात. मोठे मोठे शास्त्रज्ञ सुद्धा शेवटी इकडेच येतात ना? तिकडच्यापेक्षा आमची प्रगती होणारच. आणि एक टेलिफोनची तार उसनी घ्यायला काय लागतं? तू म्हणतोस ते खरंही असेल, पण फोन कशासाठी केलास ते सांग. कुठल्या तरी भानगडीत गुंतवू नको बाबा मला. अमक्याचा सूट घे वगैरे म्हणशील तर तसलं काही मी करणार नाही. कबर बांध म्हणत असशील तर तेही जमणार नाही. हल्ली कबरी बांधायलाही किती पैसे लागतात. नाही नाही, तसला काही त्रास होण्यासारखी विनंती मी करत नाही. खरं सांगायचं तर माझी एक इच्छा अपूर्ण राहिल्यामुळे मला मुक्ती मिळत नाहीये. नुसतं ऐकून चालणार असेल तर सांग, काय इच्छा आहे तुझी? भरपूर पैसे जमवले होते हो. आता ते उडवून मौजमजा करायची असं ठरवलं आणि तितक्यातच मला मरण आलं. अजून रुखरुख लागून राहिली आहे. ते पैसे तुम्ही वापरावेत एवढीच माझी इच्छा आहे. म्हणजे माझ्या मनातून तो विचार एकदाचा जाईल आणि मला शांती मिळेल. हे जरा जास्तीच होतंय. कुठेतरी पाणी मुरतंय खास. मला तर हे काही खरं वाटत नाही. समजा मी फसवलं तरी तुमचं नुकसान काहीच होत नाही. तुमच्या बागेतल्या मोठ्या दगडापाशी खणून पहा, नाण्यांची पेटी पुरलेली आहे. सांगितल्याबद्दल आभारी आहे, पण आभार मी तुमचे मानायला हवेत. आणि फोन बंद झाला. श्री न यांचा ऐकलेल्या गोष्टीवर विश्वास जरी बसला नाही तरी त्यांना राग येण्याचंही कारण नव्हतं. थट्टा म्हटली तरी मस्त थट्टा होती. त्यांचं काही नुकसानही झालं नव्हतं आणि फोनचे पैसेही लागले नव्हते. पण झोपून सकाळी उठल्यानंतर त्यांचा विचार बदलला. तो कोण हामाजिमा म्हणत होता तसं त्यानं फसवलं तरी आपलं नुकसान तर काहीच होत नाही. त्यांनी फावडं घेऊन सांगितलेल्या जागी खणून पाहिलं. लवकरच फावडं कशाला तरी लागलं. थरथरत्या हातांनी त्यांनी आणखी खणून पाहिलं तर काय, एक जुनाट मातीनं लडबडलेली पेटी तिथं होती. पेटी चांगलीच जड होती. म्हणजे काल रात्रीचं फोनवरचं बोलणं खरं होतं तर. आता त्याचे आभार मानावे म्हणावं तर भूताशी संपर्क तरी कसा साधणार? चला जाऊ दे. तो म्हणत होता हे पैसे वापरून टाकूया. श्री न यांनी ताबडतोब दुर्मिळ वस्तूंचा व्यवसाय करणाऱ्या त्यांच्या ओळखीच्या दुकानदाराला फोन करून बोलावून घेतले. हे पहा, जमीन खणली तेव्हा ही नाणी मिळाली, तीही इतकी भरपूर. केवढ्याला घेताय? श्री न अगदी उतावीळपणे बोलत होते. दुकानदाराने पेटीतली काही नाणी हातात घेऊन पाहिली आणि मान हलवली. नाही, ही घेता येणार नाही. काहीही किंमत येणार नाही यांना. अहो, असं कसं म्हणता? खुद्द हमाजिमा जिंबेचा खजिना आहे हा. जर तुम्हाला त्याचं नाव माहीत आहे तर मग मी काय म्हणतोय तेही समजायला हवं. काही लक्षात येत नाही. हमाजिमा जिंबे होता तरी कोण? खोटी नाणी बनवण्यात तरबेज माणूस होता. पण एक खोटं नाणं वापरताना तो पकडला गेला आणि त्याचा शिरच्छेद करण्यात आला. असं आलं लक्षात सगळं. कथा समाप्त. एदो काळ जपानच्या इतिहासातला एक कालखंड. 1603 ते 1867 हा कालखंड. या काळात जपानवर तोकुगावा शोगुन घराण्याची सत्ता होती. एदो काळ जपानच्या इतिहासातला एक कालखंड. 1603 ते 1867 या काळात जपानवर तोकुगावा शोगुन घराण्याची सत्ता होती. शिनीची होशी यांची विनंती नावाची कथा समाप्त.